मित्रांनो, टेनिस क्रिकेटचा हंगाम सुरू झालेला आहे आणि नुकताच एक मोठी बातमी आलेली आहे की एक मोठी प्रीमियर लीग या हंगामात होणार आहे. आताच Raigad Premier League सुरू होणार आहे आणि ठाणे प्रीमियर लीग पण सुरू होणार आहे. तर मित्रांनो, ती लीग झाल्यानंतर आपल्याला रायगड आणि ठाणे अशी प्रीमियर लीग पाहायला मिळणार आहे. म्हणजेच सांगण्याचा अर्थ असा आहे की रायगड आणि ठाण्याचे प्लेयर एकाच संघात आपल्याला खेळताना दिसणार आहेत. आणि मित्रांनो, ही स्पर्धा ऑक्शन बेसवर होणार आहे. तर ही स्पर्धा आपल्याला जानेवारी महिन्यात दोन हजार सव्वीसला नवीन वर्षात पाहायला आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, जानेवारी महिन्यात स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषक ही स्पर्धा संपन्न झाली की आपल्याला ही स्पर्धा पाहायला मिळणार आहे, RaigadThane Premier League. आणि मित्रांनो, या स्पर्धेचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. ऑनलाईन कसे करायचे ते नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगण्यात येईल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.